अरे वा, दरवाजा उघड्या माणसं ठेवलेत.
खरंच.
काय खाणार काय नाही खाणार आहे? पक्का बघा, मी तुमचं खूप ऐकतो, मी काय घेणार नाही.
5.
हा, आणि पाठी 6.
हा तो 6 नाही बाबा, घालशील कुठं तो 6, रिवर्स येतो.
अच्छा, गेम मध्ये किंवा मूवीज मध्ये बघा, गार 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 जे स्टेअरिंग फिरवत होता मला तशीच.
आता थांब, हळूहळू घे, हळूहळू हळूहळू ब्रेक.
हो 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 हो, नाही ठोकणार, ठोकणार नाही.
तुझे पता है मुझे थोडी पता है साले. ब्रेक. अरे भाई फुल कोरिंग चालू तुझं काम, एवढं कोरायचं नसतं.
अरे नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तुम्ही जर आपला लास्ट व्हिडिओ बघितला असेल तर त्यात योगेश आपल्याला बोललेला की तू ये, मी तुला गाडी चालवायला शिकवतो. सो त्याचा शब्द खाली पडून न देता मी आज निघालोय गाडी शिकायला. आणि फक्त आज आपण गाडीच नाही शिकणार आहोत, तर त्या व्यतिरिक्त आज पहिल्यांदा आपल्या व्हिडिओमध्ये माझी वहिनी म्हणजेच योगेशच्या वाईफला मी दाखवणार आहे. आणि त्यासोबतच आपण नेहमी काय करतो ना, बाहेर रानामध्ये जातो, खातो, वनभोजन करतो, पण यावेळेस आपण वन नाश्ता करणार आहोत आणि त्यासोबत महादेवाचं दर्शन घेणार आहोत. आणि त्यानंतर योगेश मला गाडी चालवायला शिकवणार आहे. सो एवढं काहीच आज आपल्या व्हिडिओमध्ये असणार आहे, त्यामुळे आजचा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पूर्ण बघा.
मागे टाक, मागे टाक, सगळं मोजकं मागे टाक.
<laughs> अरे वा, दरवाजा उघड्या माणसं ठेवलेत, जीव आहे का अंगात?
काय खाल्लं नाही.
तर व्हिडिओमध्ये पहिल्यांदाच योग्याच्या धरमपत्नी. काय खाणार आहे?
खरंच.
काय खाणार काय नाही खाणार आहे? पक्का बघा, मी तुमचं खूप ऐकतो, मी काय घेणार नाही.
तुमच्यातलं थोडं थोडं खाय.
इडली, वडा,
हम्म. वडापाव ना?
डोसा, नाही नाही मेंदू वडा घेऊन ना, काढतोय तो गरम गरम, त्यात आई काढून देत आहे.
हा, मेंदूवडा घे. मेंदूवडा आणि इडली आणि चहा.
हा, तुम्हाला वाटतं मी चहा पाजेन तुम्हाला?
हा, घ्या की पार्सल जाईल ना, होईल ना थंड हो नाही होत.
नो चहा. वेळ लागेल आपल्याला मेंदू वड्याला. मध्ये आम्ही आता महालक्ष्मी नगरमध्ये आहे आणि इथून पुढे काय नाश्त्याला आम्हाला मिळेल याची गॅरंटी नव्हती, त्यामुळे इथेच थांबून आम्ही नाश्ता घेतोय. तर इथे मी इडली वडा घेतोय आणि योगेश तिकडे पुढे मिसळ पाव आणि बहुतेक वडापाव घेतोय तो. सो आम्ही तिघेजण आहे, त्या तिघांसाठी आता नाश्ता घेऊन मध्ये कुठेतरी आम्ही रानात खाऊ तो.
आपल्या तिघांच्या मानाने आपण जास्त नाश्ता नाही घेतला, लय घेतलाय.
लय घेतलंय. एका गाय हो गया.
चहा आणायला गेले असतील.
नाही, तिकडे फुलं नाही गेली.
सगळ्यात नाश्ता वगैरे घेतला आम्ही, आणि घेतला नाही तर भरपूर असा घेतला आमच्या तिघांसाठी. आणि नाश्ता घेऊन आम्ही निघालो कुठेतरी. आता एक आम्ही अशी जागा शोधतोय जिथे आम्ही रानामध्ये बसून तो नाश्ता प्रॉपर असा करू. पण आता सध्या मार्चचा महिना चालू आहे आणि ऊन खूप जास्त असल्यामुळे सावली भेटणं थोडंसं मुश्किल वाटतं आपल्याला. तर आता पुढे गेल्यावरती बघूया आपण नाश्ता नक्की कुठे करणार आहे. बट त्याच आधी किंवा त्यानंतर एक गोष्ट आपल्याला करायची ती म्हणजे दरवर्षी वगैरे आपण न चुकता 2011 पासून महाशिवरात्रीला शिवमंदिरात जातो.
जातो जातो.
बट काल महाशिवरात्री होती आणि मी माझं काम हे डे नाईट चालू असल्यामुळे मला या मंदिरात जाता नाही आलं. एवढ्या वर्षाचा पॅटर्न आमचा काल हा तुटलेला आहे आणि त्यामुळे आज आम्ही त्याच्या दुसऱ्या दिवशी आम्ही मंदिरात जायचं आता ठरवलं. सो इथे कुठे बघूया एक मंदिर आहे जिथे मला वाटतं की आपण एकदा आलो होतो.
गाडेश्वर, गाडेश्वर.
गाडीशेवट आमच्या इथे एक महादेवाचं मंदिर आहे, स्वतः आम्ही त्या मंदिरात जाऊ. तर रोडच्या बाजूला आपल्याला एक मोठंच आंब्याचं झाड आहे. आता माहित नाही प्रायव्हेट प्रॉपर्टी आहे काय, पण आपण इथे बसून ऍटलिस्ट खाऊ तरी शकतो. तो इथे आम्ही आता आमची न्याहारी करू. न्याहारी हा लाव. तर आता मला माहित नाही की माझा आवाज तुमच्यापर्यंत कसा येत असेल, कारण मी फर्स्ट टाइम एक वायरलेस माईकचा यूज करतोय. तुम्ही जर इथे बघत असाल तर इथे मी वायरलेस माईक लावलेला आहे. आणि तर मला असं वाटतं की सगळ्यात चीप आहे तो प्राइसच्या बाबतीत, कारण मी हा माईक जो 1000 रुपयाला घेतलेला आहे, सध्या मी काढून दाखवला तर तो खारखार खुरखुर करेल, त्यामुळे असं नाही दाखवा, नंतर मी तुम्हाला पुढे दाखवेन. सो बट आता मला माहित नाही की एक्झॅक्ट माझी ऑडिओ क्वालिटी कशी आहे, ते व्हिडिओ बघितल्यावरती मला समजेल आणि तुम्हाला देखील व्हिडिओ बघितल्यावरती समजेल. जर मला ठीकठाक वाटला याचा ऑडिओ तर 1000 रुपयाचं प्रोडक्ट आहे हे वायरलेस माईक. तर तुम्ही जर व्हिडिओ क्रिएटर असाल, कॉन्टेंट क्रिएटर असाल तर तुम्हाला हा माईक मी नक्की सजेस्ट करेन. भैया पोट आहे का पोत आहे आपलं?
8 नाही 12 पाव, परत 3 प्लेट नाही 4 प्लेट इडली वडा.
हा इडली वडे, हा
आणि काय घेतलं रे तेवढं
तेवढं. त्या चटण्या पण बघ ना किती आलेत, मिसळचा रस्सा पण.
घ्यायचं कशात <laughs> एवढं.
<laughs>
अरे माझ्याकडे निघन झाले, काढ गं.
थांब काढतो, थांब थांब, ते टेक्निक असते काढायची. गुत्ताच करून ठेवला. नाही बघ, असं नाही निघालं ना, याला असं फिरवायचं, एकदम कडक करायचं याला, आणि इथून असं पाठी रेटायचं. आता एक गुत्ता करून ठेवलाय त्यामुळे सुटत लय आधी दिवस
लय छळलंय त्याला.
सुटला. तर बघत असाल तर काहीशी अशी प्लेट आपली तयार झाली. या प्लेटमध्ये 2 वडे, 3 वडे, 3 इडल्या, 2 पाव, चटणी, मिसळ, तर एवढं सगळं आहे. आपला नाश्ता आहे की जेवण आहे हा वनभोजन झालं रे आपलं एक प्रकारचं.
एक नंबर ना.
हा ना, मस्त.
ऑसम.
मेन म्हणजे काय सगळ्या गोष्टी गरम आहे, त्यामुळे खायला छान लागतात त्या. आता संपवतोय सगळं. तर आता डायरेक्ट या मंदिरात यायचं कारण किंवा डायरेक्ट हे मंदिर आम्हाला माहित असायचं कारण म्हणजे की आधी आम्ही एकदा याच रस्त्याने चाललो असताना आम्हाला हे मंदिर दिसलं होतं आणि या मंदिराचं नाव आहे गाडेश्वर मंदिर. तर आम्हाला मस्त समोर आलाय सूचना फलक आणि हे मंदिर. तर काल महाशिवरात्री झाल्यामुळे छान असे इथे डेकोरेशन यांनी केले, कारण लाईन लागते ना दर्शनासाठी, त्यामुळे कसं भक्तांना आराम किंवा आरामात भक्तांचं दर्शन व्हावं त्यासाठी घेतलेली ही काळजी. तर काय आता येऊया आजच्या दिवसाच्या व्हिडिओच्या मेन मुद्द्याकडे. आजचा मेन मुद्दा तो की मला शिकायची होती गाडी आणि योगेशने लास्ट व्हिडिओमध्ये आपल्याला प्रॉमिस केलेलं की तू ये इकडे, मी तुला गाडी शिकवतो. आणि फायनली फर्स्ट टाइम आम्ही सीट एक्सचेंज केले. मी आलोय या ड्रायव्हर सीटवरती आणि योगेश बसलाय पॅसेंजर सीटवरती. को passenger <laughs> तो मला पण लावायला लागणार आहे.
With belt set built.
तर मला थोडं बेसिक नॉलेज दे ज्याने
सगळं नॉलेज माहिती आहे. म्हणजे एक तू बाईक चालवतो ना तर तुला क्लच कुठल्या टायमाला पकडावा, गिअर कोणत्या स्पीडला टाकावं, याचं सगळं तुला नॉलेज आहे.
हां हां हां,
तरी पण एक बेसिक नॉलेज देणं पण फार गरजेचं आहे, कारण की ती बाईक आहे, ही कार आहे.
ते हातामध्ये सर्व कंट्रोल असतं आणि हे आता पायामध्ये.
हां
हा, ते एक ते सिंक्रोनाइज होण्यासाठी मला वाटतं वेळ जाईल जरा.
बरोबर. थोडंसं नॉर्मल हा हे गिअर तुला माहिती आहे, फर्स्ट इकडे, मग तसंच सेम मागे सेकंड, परत थर्ड, परत फोर्थ, फाय.
गिअर आहे. हो हां, हो हो हां, फोर्थ, हां, आणि पाठी 6.
हां तो सहा नाही बाबा, घालशील कुठं तो सहा, रिव्हर्स आहे तो.
<laughs> अच्छा, मी ज्याच्यावर पाय दिला आता तो क्लच.
आणि तो क्लच आहे, हां तो ब्रेक आहे, त्या बाजूला एक्सिलेट आहे.
हां, ओके
कधी पण गाडी चालू करताना क्लच अँड ब्रेक दोन्ही पण दाबून मगच गाडी स्टार्ट मारावी.
ओके
कसं आहे ना, कधी पण आपल्याला कधी समजा कोणी असेल तर आपल्याला डायरेक्ट तो गाडी चावी दिली त्यांनी तर आपल्याला ते सांगत नाही की मी कुठला गिअर टाकून ठेवलाय. त्यामुळे कधी पण गाडी जर चालू करतो ना आपण तर क्लच अँड ब्रेक दोन्ही पण दाबून मगच स्टार्ट मारावा.
ओके.
ओके. आणि हँडब्रेक?
हँडब्रेक पहिला मेन हँडब्रेक आहे, पहिला हँडब्रेक चेक करायचा.
हां. अच्छा.
तो हमेशा लागलेलाच असतो, पण तरी पण तू काढायचा तो.
हां, येत नाही रे खाली.
पहिलं वर वर दाबून आहे ना, वर जोरात,
अच्छा, दाबून वर.
हां दाबून, हां खाली मग, हां झाला, काढला तो.
ओके. हां हां हां. स्टार्टर दिला,
क्लच दाबलायस, हां आता फर्स्ट ब्रेक, फर्स्ट, हां
क्लच दाबलाय. इकडे जाऊन इकडे पहिला गिअर टाकलं. गणपती बाप्पा.
मोरया,
पहिल्या गिअरमध्ये गाडी उचलली. आता हे ग्राउंड आहे त्यामुळे ओके. हा, क्लच पकडून दुसरा गिअर टाकला.
हां very good.
Okay, gear smooth पडला.
एवढी चांगली तर चालते गाडी.
गिअर स्मूथ पडला, स्मूथ पडला का?
हां स्मूथ पडलं. हा बघ, बरोबर चाक आहे ते, त्या चाकावरून तू घेऊन गेलास.
हां,
कंटिन्यूच कर, कंटिन्यू कर, हां बरोबर शिकशील मग.
ओके, कंटिन्यू करा. ओके.
हे चाकं बघ तू, हे सगळे ठेवले का, त्याच्यावरूनच घेऊन चल.
ओके.
हां बरोबर चाललंय आता.
मला अशी जमेल का रे योग्या?
हां जमेल ना.
तू किती दिवसात शिकलेला?
मी क्लास लावलेला अगोदर रे, नंतर मग स्वतःची गाडी होती त्यामुळं आज चालू चालत आहे.
आपल्याकडे कॅमेरा. हां हां. मला म्हणजे झिरो पासून स्टार्ट करावं लागणार आहे आता. लायसन्स नाही माझ्याकडे बाय the four व्हीलरचं.
काढू की आपण.
किती दिवसात शिकेन मी परफेक्ट ते?
अरे असं तर तू आता बघ, तुला लिटरली तू नॉर्मली पण घेऊन जाऊ शकतोस ते.
हां.
पहिला हळूहळू ब्रेक दाबायचा, म्हणजे गाडी स्लो होते, आणि मग क्लच पूर्ण दाबायचा, आणि जिकडे गाडी थांबवायची ना तिकडे मग तो पूर्ण पुश करायचा.
ओके. हां. ब्रेक.
हां आता तुला सांगितलं की या दगडाचं थांबवलं, त्या दगडाच्या इकडे थांबव म्हणलं ना, तर तू तिकडे नाही थांबवलं, तू या अगोदर थांबवलंस.
ओके. हां हां. अगोदर थांबलो.
हां
हां. ओके. मेन काय आहे?
हां तर क्लच सेकंड गिअर.
हां, क्लच पकडून सेकंड.
हां समोर लक्ष नाही, समोर लक्ष असावं.
हां, सॉरी जरा. हां हां
गिअर टाकताना ना लक्ष समोरच पाहिजे आपलं.
हां. Okay okay.
Gear तू किती पण चेंज कर, ही हाताची मुवमेंट आहे, डोळ्याची मुवमेंट फक्त पुढे असावी.
हां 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 हां. तेच जरा सिंक्रोनाइज व्हायला मला वाटतं थोडासा वेळ जाईल मला.
हां हे बाउंड्री लाईनच्या आले अलीकडे.
हां हां हां. ओके.
एक मी बसलो, एक ते एक टायर आहे, तू एक बसलाय तिथे एक टायर आहे.
हां हां.
ह्या दोन्ही टायर तुझ्या हातात आहेत. कुठल्या दगड वाचवायचा, कसा करायचा
ओके. हां. अच्छा. माझं कसं रे, गेम नाही नाही, गेममध्ये किंवा मूवीजमध्ये बघा, घार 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 जे स्टेअरिंग फिरवत असतात, मला तशीच <laughs> तशी सवय आहे.
बाईकवरती. <laughs>
मला आणखीन एक हे आहे की भर रस्त्यामध्ये जर गाडी तुमची जेव्हा बंद होते, म्हणजे चालूमध्ये काय काय म्हणतात अडकतात लोक, परत ते येऊन पाठची बघतात, बोलतात, शिव्या घालतात.
लोकांकडे लक्ष द्यायचं नाही, कारण की लोक आपल्याला जास्ती बोलत असतात ना, तेव्हा आपलं लक्ष जर लोकांकडे गेलं तर आपलं पूर्ण माइंड पूर्ण हलतं.
हां हां हां. आपण वायबल होऊन जातो पूर्ण.
हां आपल्याला कळत नाही की आपण काय करायचं.
हां
मग जी गोष्ट आपल्याला इझी येते ना ती आपल्याला हार्ड वाटते.
हां. हार्ड वाटते. हां, बरोबर.
मग लोकांकडे लक्ष द्यायचंच नाही.
हां.
तुझं फक्त काम एवढंच कर की तुझ्यामुळे लोकांना त्रास झाला नाही पाहिजे असं कर.
ओके. हां हां.
गाडी बंद पडली, पटकन ते चालू करून गाडी पहिली साईडला लाव.
साईडला ये.
हां
बरोबर बरोबर बरोबर.
आणि ते जजमेंट कसं घेतात रे, बरोबर गॅपमधून काढायची असेल किंवा ट्रॅफिकमधून मग या गाडीला टच नाही झाली पाहिजे.
तुझे हेच ना, तुझा हा एवढा पार्ट आहे ना, तुझं तेवढाच पार्ट बरोबर जाऊन असं टर्न मारू शकतो, एवढं तुला जजमेंट येतच येतं.
हां हां, ओके ओके.
नंतर आरशात मेन बघत जा, राईट लेफ्ट.
अरे हा, आरशांचा विषयच नाही काढला, आरशाचा एकदा पण नाही बघितलं मी.
आता इथं का आपण कसं गार्डन मध्ये शिकतोय म्हणून, पण मेन जेव्हा तू ट्रॅफिकमध्ये असेल तेव्हा तुला राईट लेफ्ट दोन्ही पण पहिले बघायला लागणार.
हां हां हां, ओके. हो,
आता क्लच दाब, क्लच बोललो तर ब्रेक दाबला तो
नाही, ब्रेक दाबून मग क्लच दाबला की.
क्यू व्हायचा, क्लच दाबवलं तर ब्रेक क्यू दाबायचो.
<laughs> सॉरी, गलती हो गया.
आता फिर से वापस ले और किधर लोक त्याचे येतं की परफेक्ट.
हा, येते
मग लय भारी गाडी चालवते.
प्रॅक्टिस. पहिला दिवस आहे आजचा, मला माहित नव्हतं रे की एवढे
तुझा पहिला दिवस कोण म्हणेल का असा? चुकून तरी नाही म्हणणार.
एवढं. मला वाटलं की तुझ्याकडून शिव्या खायला लागतील मला.
शिव्या नाही दिल्या तर लय मार दिला असता.
हा, चांगला आहे, भारी वाटलं, कॉम्प्लिमेंट मिळाला मला. <laughs> ओके, पहिल्यांदा बघा रोडवरती गाडी चालवतोय पहिल्यांदा, आणि ते पण पहिल्याच दिवशी.
रोडवरती हे काय हो,
बापरे. बोल.
पहिलं गाडी काचेत मिरर मध्ये बघ, मागणं गाड्या येतात की नाही, मग आपण डायरेक्ट राईट गाडी काढतो आणि मागणं गाड्या येतात आणि मग ते ऍक्सिडेंट होतो.
हां, ओके, नाही तर डायरेक्ट आपण असे घेतो. हां,
मग चल आता स्टार्ट कर. पहिले हे हँडब्रेक काढा.
ओके.
हा काढला.
हँडब्रेक निघाला, फर्स्ट गिअर टाकला.
हा हे तुझं काम पहिलं झालं, ठीक आहे.
हां हां,
आता पहिले राईट मध्ये गाडी बघायची आहे का नाही, नाही काढ गाडी, indicator देऊन.
okay, right left. Okay okay, indicator कसं?
हा ओके, जाऊ दे, हळूहळू जाऊ दे, काय टेन्शन नाही.
ओके. हां, कुठं लक्ष देऊ माझं असं झालंय आता.
हा आता बघ, तू आता या साईडला लेन लागला, ही जायची लेन आहे.
हा हां, नाही, या बायकांमुळे आलो.
हा मग तू मागे पहिलं मागे बघितलं पाहिजे, गाडी मागणं येते का नाही, कारण मागचा बोलणार की तू कशाला आलास, तुला इंडिकेटर दिलास का नाही दिला.
नाही दिला, माहीतच नाही कुठे इंडिकेटर मला कुठे.
आता लेफ्टचा इंडिकेटर दे, इंडिकेटर लेफ्ट, हा हा लेफ्टला दे, बरोबर.
ओके.
हॉर्न मार, बघ ही पण शिकते.
हां,
ब्रेक. अरे भाई फुल कोरिंग चालू आहे तुझं काम, एवढं कोरायचं नसतं.
अरे <laughs> हां, गावात खरंच रे मला.
नाही नाही काय नाही होतंय बरोबर, फक्त व्यवस्थित बघ ना, म्हणजे तुला एक रस्त्याचा अंदाज आता स्टार्ट झाला ना आपला, कोण कधी कसं येईल काय सांगता येत नाही रे.
हां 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 हां, बरोबर आहे.
ये सेकंड गिअर, सेकंड गिअर.
इंडिकेटर बंद, सेकंड गिअरला आलो.
हा जाऊ दे आता हळूहळू.
हां, ओके, मग बंद नाही होणार का गाडी सेकंड गिअरला?
हा या स्पीडला जाऊ दे, या स्पीडला जास्ती नाही नाही, या उलटी ही सेकंड गिअरला बरोबर परफेक्ट आहे.
ओके, 20 स्पीड.
20चा, हा 20 स्पीड.
हां, ओके.
आता इथं हॉर्न मार, टर्न आहे ना,
हां,
व्हेरी गुड.
जाऊ दे, आपली साईड हीच आहे. या साईडला तुझं काही प्रॉब्लेम नाही.
हां हां ओके.
त्या साईडने किती काय घेऊ दे, त्यांच्या साईडला आपण नाही जायचं फक्त, चुकी त्यांची.
हां ओके ओके.
हा मस्त एकदम चालवतो, एकदम मस्त चालवत आहे.
जमते हो क्या?
अरे लय भारी जमते. ते कुत्रं मी उठलं.
<laughs> पहिला दिवस.
आता थांब, हळूहळू घे, हळूहळू हळूहळू ब्रेक.
हो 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 हो, नाही ठोकणार, ठोकणार नाही.
तुझे पता है मुझे थोडी पता है चाले. मजा येते ना पण गाडी चालवायला.
मजा येते, मजा यायला लागले. कसा वाटला?
भारी वाटलं.
<laughs> तर पहिला दिवस होता माझा आजचा आणि काय गुरु एरिया, कसं वाटतंय?
अरे यार तू माझा गुरु आहे.
<laughs> फोर व्हीलर मध्ये तू माझा गुरु आहे खरंच. बाईक पण माझ्या आधी योगेश शिकलेला, नंतर हळूहळू मी शिकलो आणि आता फोर व्हीलर मध्ये पण योग्या पहिला शिकला आणि आता माझी ती प्रोसेस चालू आहे. लायसन्ससाठी अप्लाय करू का?
हो कर बिंदास, तू असंच आर्ट काढशील न म्हणला तरी, नुसतं गुरु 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 फिरवायचं.
हा, थोडं अजून अप्लाय करून ठेवूया, म्हणजे प्रॅक्टिस होईपर्यंत.
असं पण 1.5 महिना जातो, त्यामध्ये आपला ती प्रोसेसमध्ये आपण शिकून जाऊ, काय टेन्शन नाही.
हां ओके ओके ओके, ठीक आहे. तर असा काहीसा माझा काहीच एक्सपिरियन्स होता. तर आता नेक्स्ट सेशनमध्ये भेटूया आपण योग्यासोबत. तर काय कधी कुठे कसं आता नाही सांगता येणार, कारण तो पण बिझी असतो, मी पण बिझी असतो. सो असाच एखादा दिवस काढून आपण शिकू.
लवकर लवकर ये. मी तर म्हणे तूच लवकर या, कारण की मग तूच लवकर शिकशील.
हो हां हां
आणि कसं हे कसं म्हणजे जेवढा आता म्हणजे नवीन नवीन आहे ना तेवढं तुला आवडणार, आणि आवडीमध्ये ना त्या गोष्टी कधी होऊन जातात कळत नाहीत.
हां, आवडणार. हां बरोबर, ठीक आहे.
असे.